नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिरचीचा ठेचा कसा बनवायचा आहे बोंबील टाकून ते पाहणार आहोत. त्यासाठी मी जाड हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या तिखट नसतात. बारीक मिरच्या देखील घेतलेल्या आहे. लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि बारीक बोंबीलसुद्धा तुकडे करून घेतलेले आहे. आता आपण हे सर्व तव्यावर तेल टाकून भाजून घेणार आहोत. मिरचीचे तुकडे करून घ्यायचे आहे. आता तेल टाकून आपण छान त्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊया. लसूण देखील आपण भाजून घेऊया. आता हे सर्व भाजून झाल्यावर आपण काढून घेऊ. आता बोंबील देखील आपण भाजून घ्यायचे आहे. आता आपण हे सर्व कुटून घेऊया. तुम्ही मिक्सरच्या भांड्यात सुद्धा हे फिरून घेऊ शकता. मिरची आणि लसूण आपण कुटून घेऊ पहिले. मिरची लवकर कुटण्यासाठी त्यामध्ये आपण मीठ टाकूया, म्हणजे मिरची लवकर कुटल्या जाईल. त्यामध्ये कोथिंबीर देखील टाकून घेऊया. तुम्ही कोथिंबीर नंतर टाकली तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला कुटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण फ्राय केलेले बोंबीलसुद्धा टाकून घेऊया. अशा प्रकारे आपण कुटून घेऊया. आता हे कुटून झालेलं आहे. आता याला आपण फ्राय करून घेऊया. आता तव्यामध्ये तेल टाकून टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो मऊ झाल्यावर आपल्याला यामध्ये कुटलेला ठेचा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही नाही फ्राय केला तरी चालेल, असा सुद्धा तुम्ही खाऊ शकता. छान आपल्याला टोमॅटो आणि तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे ठेचा. अशा प्रकारे तुम्ही परतून घ्यायचा आहे. ठेचा आपला तयार झालेला आहे. हा तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.